कोल्हापूर शहरात गार्डन आणि बगीचांचा अभाव तसेच विद्यमान गार्डनची निकृष्ट स्थिती या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारत हिंदू महासभेच्या वतीने आज अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांना निवेदन देण्यात आलं. करदात्या नागरिकांचे हक्क आणि संवैधानिक अधिकारांची पायमल्ली थांबवण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवेदनात प्रत्येक प्रभागात लोकसंख्येच्या प्रमाणात नवीन गार्डन उभारणे, विद्यमान गार्डनची पुनर्बांधणी करून देखभाल आराखडा तयार करणे, कायमस्वरूपी देखभाल व सुरक्षा कर्मचारी नेमणे यांसह इतर मागण्या करण्यात आल्या. या प्रसंगी नंदू घोरपडे, राजेंद्र तोरसकर, शीलाताई माने, सुनील सामंत, विलास देवाळकर, प्रशांत पाटील, अभिजित पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी अ, सुनील सामंत. आज हिंदू महासभेच्या वतीनं, अखिल भारत हिंदू महासभेच्या वतीनं आम्ही कोल्हापूर शहरामध्ये जी काही दुरावस्था झालेली आहे, मा- गार्डन्सची दुरावस्था, लहान मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था नाही. कोल्हापूर शहराची जेवढी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या तुलनेमध्ये अ, ओपन जिम्स जे आहेत त्याचीही दुरावस्था झालेली आहे. नवीन असे गार्डन झालेले नाहीत. बरेच असे प्रत्येक महानगरपालिकेच्या प्रत्येक प्रभागामध्ये बरेचसे भूखंड असे आहेत जे अ, गार्डनसाठी आरक्षित आहेत, परंतु त्याचा त्याच्यासाठी उपयोग केला जात नाही. बऱ्याच ठिकाणी विविध बांधकामं, अनधिकृत बांधकामं ते आरक्षित जागेच्या ठिकाणी केली गेलेली आहेत. ह्या सगळ्याची जाब विचारण्यासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आणून देण्यासाठी कोल्हापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सन्माननीय शिल्पा दरेकर ताई यांना आपण आता नुकतंच निवेदन दिलं आणि त्यांच्याशी आपण व्यवस्थित सविस्तर चर्चा केलेली आहे आणि त्यांच्याकडे अशी मागणी केलेली आहे की बाबा कोल्हापूरचे नागरिक, आता लोकसंख्या वाढलेली आहे प्रचंड पूर्वीच्या तुलनेमध्ये आणि हे नागरिक आपल्याला कर देतात आणि ह्या कराच्या रूपाने आपल्याला उत्पन्न होत असतानासुद्धा त्या उत्पन्नाच्या तुलनेमध्ये ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या मिळत नाहीत. त्या प्रामुख्याने क्रीडा क्रीडांगण मिळालं पाहिजे, मुलांसाठी ती व्यवस्था नाही आहे. तर ह्या सगळ्या मागण्या आणि आत्ता सध्या असणाऱ्या गार्डन्स आहेत त्याच्या झालेल्या दुरावस्था याच्याकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे ही मागणी केलेली आहे की आमचं हे जे शिष्टमंडळ आहे या शिष्टमंडळाची लवकरात लवकर गार्डन विभाग जे असेल त्या विभागांशी जे अधिकारी असतील त्यांच्याशी आमची एक समन्वयक समिती अ, चर्चा घडवून आणावी, जेणेकरून आम्ही त्यांना हे मार्ग सुचवू देतो आणि काय आहे ते नेमकं स- लक्षात आणून देऊ शकतो, हे त्यांना आम्ही सांगितलं आहे आणि सकारात्मक त्यांच्याकडून प्रतिसाद मिळालेला आहे.